मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक स्फोटक ट्विस्ट समोर आलेला आहे. जे राजकारण मागच्या अनेक महिन्यांपासून पडद्यामागे सांडपाणी म्हणून साठलेलं होतं, ते आज उफाळून वर आलंय आणि त्याचा सडा शिंदे गटाच्या अंगावर जोरात उडाला आहे. एका बाजूला Devendra Fadnavis आणि eknath shinde यांनी उभं केलेलं महायुतीचं बुरुज आता गळक्या भिंतीसारखं कोसळायला लागलंय. कारण खुद्द शिंदे गटातच आता असंतोषाचं वादळ उठलंय आणि हे वादळ कुठं थांबतंय? थेट मातोश्रीच्या दिशेनं. घरवापसीचा धमाका सुरू झालेला आहे. होय मित्रांनो, हे खऱ्या अर्थाने घरवापसीचं वादळ आहे. शिंदे गटातील अनेक आमदार, खासदार आता मनातल्या मनात म्हणायला लागलेत, आपण गेलो होतो तिकडे सत्ता पाहून, पण आत्मा अजूनही शिवसेनेतच आहे. शिवसेनेचा सुप्रीम कोर्टातील निकाल आता निर्णायक वळणावर आहे आणि या निकालाच्या पार्श्वभूमीवर eknath shinde आणि त्यांची राजकीय जमीन खचायला लागली आहे. भाजपने शिंदे गटाला वापरून टाकल्याची भावना आता त्यांच्या अनेक आमदारांच्या मनामध्ये खोलवर रुजली आहे. मराठी अस्मिता, पक्षनिष्ठा आणि मातोश्रीचा आधार या तीन गोष्टींनी त्यांच्या मनामध्ये मोर्चा वळवलेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख uddhav Thackeray यांनी राजकारणाचा डाव नव्यानं मांडलाय आणि यावेळी त्यांचा स्ट्रोक अगदी किंग मेकर लेवलचा आहे. नगरपालिकांच्या आणि स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचं संघटन, त्यांची वक्तृत्वशैली आणि जनतेतील विश्वास पुन्हा उभारी घेतोय. शिंदे गटातील अनेक जण सध्या मनातल्या मनात गोंधळलेले आहेत. सत्ता आहे पण नेतृत्व नाही, निर्णय आहे पण दिशाच नाही. अशा परिस्थितीत uddhav Thackeray हेच त्यांच्या राजकीय भविष्यासाठी नवा मार्ग देऊ शकतात असं त्यांना वाटू लागले. केवळ आमदारच नव्हे तर काही खासदारांनाही आता ठाकरे गटाकडे वळायचं मन झालं आहे, अशी माहिती सूत्रांकडून समजते आहे. शिंदे गटासाठी ही खरी राजकीय अलार्म बेल आहे आणि भाजपसाठी तर ही पूर्ण वेळ नाक कापण्यासारखी नामुष्कीची वेळ आहे. महाराष्ट्राचं राजकारण सध्या अगदी 360 डिग्री फिरल्यासारखं वाटतंय. ज्यांनी शिवसेना फोडली तेच आता परत उद्धव ठाकरेंच्या चरणाशी परत येण्याची तयारी करत आहेत. मित्रांनो, हा फक्त ट्रेलर आहे. उद्धव ठाकरेंच्या विजयाची पूर्ण फिल्म अजून बाकी आहे. तुम्ही खरे शिवसैनिक असाल तर खाली कमेंटमध्ये #UBT लिहा आणि सांगा तुम्हाला काय वाटतंय. येणाऱ्या काळात महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे राज पाहायला मिळेल का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.